हे बघा, आम्ही इकडे आलोय ना बारशासाठी, तिथे ना दोन बछडे आहेत बघा छोटे छोटे, काय छान आहेत. मला हात लावून पण देतात आहे बघा, मी चारा पण देते त्यांना. हाय मित्रांनो, कसं वाटतंय? ही त्यांच्या अंगणातली तुळस आहे आणि त्यात ना छोटंसं ब्रह्मकमलचं रोप सुद्धा आहे बघा, काय छान वाटतंय. ही त्यांच्या घराच्या शेजारीच ना ग्रामपंचायत आहे आणि काय दृश्य वाटते छान बघा. आम्ही असं वरच्या बाजूला आहो. हे नारळीची झाडं त्यांच्या घराच्या शेजारीच आहेत बघा, किती सारी झाडं आहेत नारळीची, भरपूर. ही फुलं काय फुललेत ती बघा. कोकणात ना फुलांची कमी नाही, भरपूर. केली बघा काय पसवल्यात त्या. इकडे माकड नाही वाटते, आमच्या इथे तर खूप माकड आहे मेघी गावात. <laughs> केली बांधून ठेवावी लागतात. हे नारळ बघा किती झाड उंच आहे. हे डबल जास्वंदी काय छान आहे. ही कोंबडी बघा पिलकरीण, ही कोंबडीची रूम सुद्धा त्यांची वेगळी आहे बोला. ही त्यांची पाठची बाजू बघा किती जागा आहे. हाय काय छान वाटतंय. मला तर खूप आवडलं इकडचं वातावरण, सर्व निसर्ग वगैरे, म्हणून म्हटलं चला एक व्हिडिओ करूया. काय छान वाटते बघा. हे त्यांच्या घराच्या शेजारी दुसरं एक घर आहे. हा समोर ना त्यांच्या गुरांचा वाडा आहे, त्यात गुरं सर्व गेलेत आता चरायला. दोन बछडे तेवढे तिकडे बांधून ठेवलेले आहेत. हे बघा गुरांचं चारा पण आहे तिथे कापून ठेवलेला. हा बघा, हा गुरांचा वाडा आहे. वाडा रिकामी आहे, गुरं गेले चरायला.